नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील डॉक्टर संजय बंग यांच्या प्रचारार्थ शेकडो माजी विद्यार्थी एकजूट होणार. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक दोन ब चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संजय बंग यांच्या प्रचारार्थ शेकडो माजी विद्यार्थी आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर पासून एकत्र येऊन प्रचाराची धुरा सांभाळणार आहे. दिग्रस तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठित, आधुनिक सुख सुविधा असलेली व दर्जेदार शैक्षणिक संस्था म्हणून ओळखली जाणारी विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. संपूर्ण विदर्भामध्ये आपल्या उपक्रमांनी, आधुनिक सुविधांनी आणि महानगरातील शाळांना मात देणाऱ्या कार्यक्रमांनी ही शाळा नेहमीच विशेष मानली जाते. या शिक्षण संस्थेचे संस्थाचालक व विद्यार्थ्यांच्या मनातील आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर संजय विजय कुमार बंग यांनी यावर्षी प्रथमच नगर परिषद दिग्रसच्या निवडणुकीत उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेना शिंदे गट याच्याकडून उमेदवारी मिळाल्यानंतर दिग्रस शहरामध्ये प्रचंड वातावरण आहे. संजय बंग यांनी आयुष्यभर सामाजिक, वैयक्तिक व शैक्षणिक क्षेत्रात कार्य केले. हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य घडवले, त्यांना योग्य मार्गदर्शन दिले. या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वासाठी आता विद्यानिकेतनचे शेकडो माजी विद्यार्थी एकजुटीने, निस्वार्थीपणे प्रचारासाठी येत आहे. आज सकाळपासूनच माजी विद्यार्थ्यांची मोठी फळी दिग्रसमध्ये दाखल होणार आहे. यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक, मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणारे प्रोफेशनल्स असे अनेक विद्यार्थी आहेत. आमच्या आयुष्याला दिशा देणारे आमचे महागुरू आज जनसेवेसाठी उभे आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत नाही उभे राहिलो तर कोण उभे राहील, असे अनेक माजी विद्यार्थी भावनिक शब्दात म्हणत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.